नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपण बोलणार आहोत भांडण तंटा. भांडण तंटा जे लोक करतात ना, ते योग्य आहे का हो? त्याच्यामध्ये काय फायदा आहे का? किती आपला वेळ जातो त्याच्यामध्ये, वेळ जातो, आपलं इज्जत जाती, आपला पैसा जातो. बदल्याची भावना ठेवणं ही आता मी 2 दिवस झालं जर टीव्हीला बघते की ह्याने असं केलं म्हणून त्याने तसं केलं, त्याला मारलं वगैरे, हे योग्य आहे का? हे योग्य नाही. याच्यामध्ये होतं काय माहिती आहे का, आपला वेळ वायाला जातो, पैसे जातो, आपली ऊर्जा वायाला जाते आणि सर्वात महत्त्वाचं काय होतं माहिती आहे का, आपले जे कमवायचे दिवस असतात, जे ठराविक दिवस असतात कमवायचे आपले, ते कमवायचे दिवसही वायाला जातात. त्यामुळे जेणेकरून होतं काय, पूर्ण प्रत्येक ह्याच्यामध्ये आपलं नुकसानच होतं. त्यामुळं आता तुम्ही बघाल, आता तुम्ही एक उदाहरण घ्या. आता हे मारवाडी गुजराती हे जे लोक व्यवसाय करतात मोठे मोठे, यांना भांडता येत नाही का हो? ह्यांना गोंधळ वगैरे करता येत नाही का? ते माणूस नाहीत का? ते मीठ खातात म्हणजे राग सगळ्यांना येत असतो. पण ते कधी तुम्हाला अशा रोडवर भांडण तंटा वगैरे करताना दिसले का? दिसले नाहीत. कारण का माहिती आहे का, त्यांना माहिती आहे याच्यामध्ये सिद्ध तर शेवटी काहीच होणार नाही. पण आपला पैसा जाणार, आपला वेळ जाणार, आपली ऊर्जा जाणार, आपली इज्जत जाणार, सगळं काही नुकसानच होणार, हे त्यांना पूर्णपणे माहिती असतं. आणि तुम्हाला माहिती आहे ते लोक आहेत ना, कधी आपला वेळ वायाला जाऊ देत नाही, फालतू ठिकाणी आपला पैसा जाऊ देत नाहीत. आणि आपल्याला खूप घाण सवय आहे की तुझ्यापेक्षा मी खूप मोठा आहे, मला खूप भांडता येतं. त्यांनी एखादा शब्द बोलला की आपण लगेच त्याला 10 शब्द बोलतो. याच्यामध्ये काही सिद्ध होत नसतं. सिद्ध फक्त हेच होतं की आपली ऊर्जा वायाला जाते, सगळं आपलं म्हणजे नुकसान होत बसतं. आणि बदल्याची भावना घेतलं, त्यांनी केलं म्हणून मी करणं हे योग्य नाही. याच्याने काय होतं माहिती आहे का, एकतर आपले कर्म पण वाईट होतात, त्याच्यानंतर आपल्याला कधी नाही कधी आयुष्यामध्ये ते पूर्णपणे इथं फेडूनच खाली जावं लागतं. ते सर्वात मोठं नुकसान आहे. मग एवढं सगळं नुकसान करण्यापेक्षा आपण आत्ता स्वतःला जर मनाला आवर घातला की जाऊ दे, समोरचा वेडा म्हणून सोडून द्यायचं की बाबा तो म्हणतोय ना मी खूप हुशार आहे, मी जास्त, बाबा तो भांडण करतोस, तो जास्त हुशार आहेस, तो मोठ्या बापाचा आहे, मी कमी बापाचा आहे. कमी बापाचा म्हणल्यावर त्याच्यात काय, हे बघा तुम्हाला मी एक गोष्ट सांगते, जो कधीही माघार घेतो ना, आपण म्हणतो तो गप्प बसला, मी त्याला दोन शिव्या दिले, तो गप्प बसला. अरे तो गप्प बसला नाही, तो हुशार आहे. तो हुशार आहे म्हणून तो गप्प बसला आणि आपण मूर्ख आहे त्यामुळं तो विषय वाढवत बसलो. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं आहे ना आपण हुशार व्हायचं. आता ते तुम्ही मारवाडी गुजराती लोकांना त्यांना शिव्या येत नसतील का हो? येत असतील की. पण तरीसुद्धा आपण दोन शिव्या दिलेल्या ते सहजपणे ऐकून घेतात आणि जाऊ दे म्हणून पुढे निघून जातात. ते खरे हुशार आहेत. आणि आपण स्वतःला म्हणतो ना की तो गप्प निघून गेला, माझ्या दोन शिव्या खाल्ल्या. अरे नाही, आपण मूर्ख आहे. आपल्याला वेळेचं महत्त्व नाही, आपल्याला ऊर्जेचं महत्त्व नाही, आपल्याला इज्जतीचं महत्त्व नाही, त्यामुळं आपण प्रतिउत्तर देत बसतो. आपल्याला जर खरं जर ध्येयापर्यंत जर जायचं असलं ना, असं फालतू गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. कमी बापाचा, हो बाबा कमी बापाचा, काय फरक पडतो याने? काहीच फरक पडत नाही. असं म्हणायचं, पुढं चालायचं आणि आपल्या आपल्या कामाकडे लक्ष द्यायचं आपण. बघा, असं जर थोडे दिवस आपण जर करत राहिलं ना, आपल्याला कोणाचे भांडण पण येणार नाहीत आणि कोणी आपल्याला बोलायला पण येणार नाहीत आणि काय नाही, आपण आपल्या सरळ मार्गावर जात राहू आणि आपल्या ध्येयापर्यंत आपण पोहोचू, एवढं 100% आहे पण. त्यामुळं मी तुम्हाला नम्र विनंती करते की जरी कोणी आपल्याला काय म्हणलं तरी आपण थोडीशी माघार घ्यायची, काहीही होत नाही. जो माघार घेतो तो खरा हुशार असतो. आणि तुम्ही हुशार आहात त्यामुळं माघार घेताय, हे सर्वात महत्त्वाचं आहे. हे समोरच्याला पटवून द्यायचं की अरे बाबा मी हुशार आहे, मूर्ख नाही, मला सगळं काही येतं, तरीसुद्धा मी माघार घेतो. काहीही फरक पडत नाही त्याने. तुमच्या लक्षात व्हिडिओ आला असेल, आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी नारायण लिहित जा, व्हिडिओला लाईक करत जा. नमस्कार.